नितीन काहीतरी नाव मी घेतलेलं आहे अगोदरच, वाशीमध्ये बिक्कड, नितीन बिक्कड याने मदत केलेली आहे. नंतर ते पुढे गेले आणि मला वाटतं पोलीस पाठीमागून गेल्याच्या नंतर गाडी आणि मोबाईल सोडून ते पळून गेले. फक्त यातला विष्णू चाटे जो आहे तो वेगळ्या पद्धतीने पळून गेला. स्वतःचा मोबाईल 10 तारखेच्या नंतर बंद केला. 9 तारखेला घटना घडली, 10 तारखेला मोबाईल बंद केला. परंतु माझी जी माहिती मिळते, पोलीस त्यातून सुद्धा मार्ग काढतील आणि योग्य तो न्याय देतील. याच्यामध्ये बीडचा तपास सुद्धा SITचा अतिशय योग्य चाललेला आहे आणि परभणी प्रकरणाचा सुद्धा तपास योग्य चाललाय असं माझं मत आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या संदर्भात काय अपडेट आहे? तुम्ही मागणी सातत्याने केली होती.
महादेव मुंडे प्रकरणामध्ये सुरुवातीला ते 15 महिने तपासच झाला नाही. मी मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर बीडच्या SPंनी त्या ठिकाणी चौकशी समिती लावली आणि अंबाजोगाईचे DYSP यांच्या अध्यक्षतेखाली LCBची सर्व टीम त्यांना दिली आणि ज्या दिवशी ही ऑर्डर काढली त्या दिवशी पासून 12 ते 15 लोक परळीमधले फरार झालेले आहेत आणि ते जे फरार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे पोलीस लागले. आणि माझं मत आहे महादेव मुंडेच्या प्रकरणामधले आरोपी फार लवकर अटक होतील अशी आशा आता निर्माण झालेली.
शेवटचा प्रश्न, बीडमध्ये 127 शस्त्रधारकांवरती पोलिसांनी कारवाई केली आहे आणि त्यांचे जे परवाने आहेत ते रद्द करण्यात आले. तुम्ही सातत्यानं बंदुकीचा उल्लेख काढला होता.
माझं तर म्हणणं आहे बीड जिल्ह्यातले 1200च्या 1200 परवाने रद्द करून टाकावे. कशासाठी पिस्तूल लागते? आम्ही आता 5-5 टर्मचे आमदार झालो, आम्ही अजून पिस्तूलला अर्ज सुद्धा नाही केला. आम्हाला पिस्तूल बी नको, बंदूक बी नको, काहीच नको. कशासाठी लागतं त्यांना? मिरवायला आणि लोकांना धाक दाखवायला. आणि हे असे गुंडांच्या टोळ्या, हे राख वाळू या राखाच्या हे जे लोक आहेत माफिया, राख माफिया, वाळू माफिया, त्याच्यानंतर शिरसाळा सारख्या गावामध्ये गायरान माफिया, कोणा बी दुसऱ्याच्या जमिनी लाटायच्या, कोणाची पण मेजर चौकातली जागा दिसली की ही जागा आमचीच मानायची, याच्यासाठी पिस्तूल पाहिजेत का? मला वाटतं 1200 पैकी 600 पिस्तूल हे परळी मतदारसंघातलेच असावेत. 1200 पैकी 600 पिस्तूल परळी मतदारसंघातले.